साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, साई चैतन्य paramedical college, Ruby CT scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव.
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. धुळे जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर दोंडाईचा तालुक्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक गिरासे यांच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत वीर शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान तसंच पत्रकारांचा सन्मान सोहळा पार पडला. तसंच यावेळी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व मदत पुनर्वसन मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते तालुका राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाबाबत आयोजक दीपक गिरासे यांनी अधिक माहिती दिली.
आज देशात संपूर्णकडे स्वातंत्र्य दिवस जोरात आणि उत्साहात साजरा केला जात आहो. आमचा संकल्प होता की देशाच्या स्वातंत्र्य दिनी आम्ही जे या भारत मातेचे वीर सुपुत्र, जे शहीद तालुक्यातील काही आमचे बांधव झालेले आहेत, त्यांच्या शहीदांच्या माताश्री पिताश्रींचा आम्ही आजच्या या चांगल्या दिवशी, देशाला स्वातंत्र्य मिळणाऱ्या दिवशी त्यांचा खरोखर गुणगौरव करणं हे गरजेचं होतं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा शहीदांचा गुणगौरव, त्यांच्या मातोश्रींचा गुणगौरव, त्यासोबत आम्ही आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यालयाचं उद्घाटन देखील आज आम्ही माननीय मंत्री नामदार अनिलदादा पाटील साहेब यांच्या हस्ते केलं. त्यासोबत आम्ही जे तालुक्यात आणि जिल्ह्यात जे कायम जनतेचे विषय लावून धरतात, पत्रकार बांधव जनतेच्या प्रश्नांसाठी अहोरात्र झडतात, अशा सर्व पत्रकार बांधवांचा सुद्धा देखील आजच्या या स्वातंत्र्य दिवशी सत्कार करण्याचा आम्ही ठाम केलेला होता. आजचा जो कार्यक्रम केला याच्यासाठी संपूर्ण या माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस परिवार, तसेच माझा वाढदिवससुद्धा त्यांनी मनापासून त्यांनी सर्वांनी तयारी केली आणि आज माझा वाढदिवससुद्धा साजरा केला. तरी मी या सर्व तालुक्याचे ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या या सर्वांचं मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की एक छोट्याशा कार्यकर्त्याला, एक साधारण व्यक्ती, शेतकरी कुटुंबातला माणसाला जर एवढं प्रेम जर भरभरून मंत्री महोदय इथं येऊन देऊन गेलेत, त्यांच्या कायम ऋणी राहील आणि राष्ट्रवादी परिवाराचा सुद्धा ऋणी राहील. धन्यवाद.
दरम्यान यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्याबरोबरच विरोधक करत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत असताना महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं तर या योजना वर्षानुवर्ष सुरू राहतील असं आश्वासन दिलं. तसंच याचबरोबर या स्तुत्य कार्यक्रमाचं आयोजन करणारे आयोजक दीपक गिरासे यांचं देखील मंत्री पाटील यांनी भरभरून कौतुक केलं आहे.
माझ्या मनामध्ये एक विचार आला की मी जे सांगितलं की अंमळनेरचे सगळे सोयरे इकडे मुली दिलेल्या आहेत किंवा इकडच्या मुली अंमळनेर तालुक्यामध्ये आहेत. मला एक सातत्याने एक समस्या जाणवायची, आमच्या अंमळनेरचे लोक ज्या वेळेला त्याच्या बहिणीकडे यायचे त्यावेळेला मात्र या सगळ्या बहिणी ज्या असायच्या, 4 दिवस पुढे जर का माझ्या माहेरचा कोणी व्यक्ती येत असेल तर 4 दिवस त्या आपल्या परिवाराशी, आपल्या नवऱ्याशी फार गोड बोलायच्या. तो पाहुणा जर का साला येवा होई ते ठिकाणवर राहिला ते चांगली गोष्ट आहे. तो जर का वाकडा तिकडा व्हायला लागला ते या बहीण नाव जीव जो आहे तो काजा वाजा व्हायला लागजास आणि ते काजा वाजा व्हावा मग येला ते भाऊ हिर आहे ना, भाऊ बिजली हिर आहे नो बहीण रक्षाबंधनले येवा आहे, दिवाळीले येवा आहे, आखाजील तुल लेवा लेवा आहे. पाहुणा वाकडा तिकडा देखाल चालू करे आणि तो वाकडा तिकडा देखाल चाले तरी मन भाऊ हिर आहे ना. अशी ज्या वेळेला त्या बहिणीच्या मनामध्ये 4 दिवस अगोदर तिला माहिती पडल्यानंतर तिला असं वाटायचं की मन भाऊले का बासुंदी खाऊ घालू का काही दुसरं लई येऊ, आई 200 रुपया मागे, 400 रुपया मागे बहीण. पाहुणा मात्र तर ताईन सांगे तो काय आहे रिकामा, काय लावाल त्याला असं कराय नाही, बेसन भाकर खाऊ घाल आणि जाऊ दे त्याले आणि तू बी जाय. काही काही पाहुणा असं करेल. पण मला आता आत्मविश्वास वाढला की 1500 रुपये एखाद्या महिलेच्या अकाउंटमध्ये ज्यावेळेला आजपासून जायला सुरुवात झाली असेल, आते या पाहुणाकडे तिला देखानं काही काम नाहीये. ती बासुंदी करो का को दुसरं काही करो, ती सांगे अकाउंट मा म्हणा पैसा अजित दादानी धाडेले, तुले चेन नवी ते चेन नाही तू सुद्धा बाहेर जाय. मन भाऊ हिर आहे ना, मन माहेर ना लोक हिर आहे ना, ते असले साडी चोळी काय जे लागी ते या 1500 महिने लेवाल चालू कर दिया. ते उफटा येईल जर का 200 रुपया लागा हुई तर या 200 लेन तू निघ.
दरम्यान या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला अर्जुन दिवे, सुरेश सोनवणे, रामकृष्ण पाटील, सुमित पवार, दीपक जगताप, रविराज भामरे, ईश्वर माळी, हर्षदीप बेंद्रे, गणेश पाटील, अमृत पाटील, प्रदीप बागल, निलेश देसले, संदीप देसले, भिका पाटील, गोपाल कोळी, महेंद्र कोळी, विकास ठाकूर, पूजा खडसे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.